Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमुना नंबर 8चं रेकॉर्ड गहाळ करून, नमुना नंबर 8चं रेकॉर्ड गहाळ करून, नमुना नंबर 8चं रेकॉर्ड गहाळ करून गावामध्ये जी संस्था आहे ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित हे महात्मा फुले विद्यालय, या संचालक बॉडीला त्या सरपंच आणि ग्रामसेवकांनी ती जागा दिलेली आहे.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वरकुटे खुर्द येथील ग्रामस्थ या ठिकाणी आले आहेत आणि त्यांचं काय नेमकं म्हणणं आहे ते आपण नेमकं जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
म्हणजे प्रश्न काय आहे नेमका?
आमचा वरकुटे खुर्द गावाविषयी असा प्रश्न होता की आम्ही 2014-15पासून वेळोवेळी उपोषणं केली, आत्मदानाचेही इशारे दिले, तरी या सरकारला काय जाग येणार आणि प्रशासन पण आमच्यावर दुर्लक्ष करत होतं. आमचा प्रश्न असा होता साहेब की वरकुटे खुर्द ग्रामपंचायतचे जे सरपंच होते तत्कालीन 1995च्या अगोदरपासून आणि तत्कालीन ग्रामसेवक MY Zagade आणि त्या काळातले सरपंच शिवाजी दशरथ यादव यांनी गावातली ग्रामपंचायतची जी जागा होती त्याचं नमुना नंबर 8चं रेकॉर्ड गहाळ करून गावामध्ये जी संस्था आहे ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित हे महात्मा फुले विद्यालय, या संचालक बॉडीला त्या सरपंच आणि ग्रामसेवकांनी ती जागा दिलेली आहे. तर ते गोरगरिबांची जागा आहे. तर त्या जागेच्या संदर्भात आम्ही वेळोवेळी उपोषणं केली, आत्मदानाचा प्रयत्न केला. शेवटी इंदापूर पंचायत समितीमध्ये आम्ही <clears throat> मागच्या वर्षी उपोषणाला बसलो होतो. 5 दिवस उपोषण केलं. आमचे पक्षाचे राष्ट्रीय महासचिव बहुजन मुक्ती पार्टीचे राहुलजी मकरे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं आणि त्यांच्या सहकार्यातून आम्हाला इथल्या इंदापूर पंचायत समितीच्या BDOनं आज आम्हाला एक अहवाल दिलेला आहे. तर त्या अहवालामध्ये त्यांनी स्पष्ट केला उल्लेख की तत्कालीन सरपंच शिवाजी दशरथ यादव आणि तत्कालीन ग्रामसेवक मल्हारी यदू झगडे हे दोघे पण कारवाईसाठी पात्र आहेत. ते दोघे पण कारवाईसाठी पात्र आहेत. ते दोघे पण कारवाईसाठी पात्र आहेत, कारण त्यांच्या कार्यकालातच ग्रामपंचायतचं नमुना नंबर 8चं रेकॉर्ड हे गहाळ करून त्यांनी तसा तो प्रकार केलेला आहे. सदरच्या संस्थेला जागा दिलेली आहे ती, तर ती जागा आमची आम्हाला मिळावी आणि प्रशासनाच्या माध्यमातून त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी यासाठी आम्ही आता कोर्टात जाणार आहे. कोर्टामध्ये दाखल करणारच आहे. एक 4-8 दिवस वाट बघणार आम्ही प्रशासनाची, जिल्हा परिषदेच्या. त्यांनी जर नाही काय केलं तर आम्ही कोर्टामध्ये हे दाखल करणार आहे. तत्कालीन सरपंच, ते संस्थाचालक आणि ग्रामसेवक यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी आणि गोरगरिबांना वरकुटे खुर्दच्या न्याय मिळावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
Vishwa 24 न्यूजकरिता अतुल सोनकांबळे, indapur.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.